इथे बघा, प्रश्न असा आहे की चार, नऊ आणि एक खाली जागा दिलेली आहे आणि पंचवीस. तर ह्या खाली जागेमध्ये खाली दिलेल्या ऑप्शनपैकी कुठला नंबर येणार आहे? तर आपण ही कसं सॉल्व्ह करणार आहे? तर ह्यांना पाहिल्याबरोबर आपल्या डोक्यात एकच येते की चार हा दोनचा वर्ग आहे, नऊ हा तीनचा वर्ग आहे आणि पंचवीस हा पाचचा वर्ग आहे. तर जी खाली जागा आहे त्याच्यामध्ये नक्कीच चारचा वर्ग येईल. तर इथे पहा, आपण अशा प्रकारे सॉल्व्ह करू शकतो. दोन गुणिले दोन आले चार, नंतर तीन, नऊ आणि चार गुणिला चार आले सोळा आणि पाच गुणिला पाच आले पंचवीस. म्हणजे नक्कीच हा दोनचा वर्ग, हा तीनचा वर्ग आणि हा इथे ही खाली जागा आहे इथे सोळा येईल, म्हणजे तो चारचा वर्ग आणि हा पाचचा वर्ग. तर आपला उत्तर जे येणार आहे ते हे आहे चार नंबरचं सोळा.